नमस्कार, Debons Agro कंपनीतर्फे सर्वांचं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
आज आपण संतोषजी सॉरी सोमनाथजी मानेसाहेब कारुंडे, मुक्काम पोस्ट कारुंडे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्या हे जो प्लॉट दिसत आहे हा डाळिंब आहे. तर या डाळिंबच्या प्लॉटसाठी त्यांनी डेबॉस ॲग्रोचे सेंद्रिय खत वापरलेलं आहे आणि ते खत वापरल्याचा जो काही रिझल्ट आहे तो कसा आला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सोमनाथजी, तुम्ही हे खत वापरले, ह्याचा रिझल्ट काय आला? ऊर्जा, कृषी ऊर्जा हे ग्रोथ प्रमोटर जे आहे हे कशासाठी घेतलं होतं?
हां. काय झालं होतं, माझ्याकडून जरा पाणी पडलं होतं, कमी पडलं होतं जरा, त्याच्यामुळे सगळी गळी करून म्हणजे कळून ही करून गळून पडली.
बरं, येस येस, बरं
एक सुद्धा कळी राहिली नाही.
बरं,
त्यानंतर मी ही ऊर्जा वापरले, एक दोन स्प्रे फक्त घेतले.
ओके, येस
दोन स्प्रे घेतल्यानंतर ना असा काय चमत्कार झाला की अशी कळी हीच नव्हती, म्हणजे कुठं बघायलाच नव्हती.
yes yes, okay okay, हां हां, बरं.
आता जिथं बघल तिथं कळी आहे, प्रत्येक झाडाला सगळ्याला कळी आहे.
प्रत्येक झाडाला फुलकळी लागलेले आहे. ओके ओके. आता हा प्लॉट जो
अतिशय अतिशय असा रिझल्ट ह्याचा आहे.
येस येस, म्हणजे हे कृषी ऊर्जा जे वापरलं ग्रोथ प्रमोटर तुम्ही स्पेशल कळीसाठी, डेबॉस ॲग्रोचे जे खत आहे ब्रँडेड खत, याचा तुम्हाला फुलकळीसाठी अगदी चांगला रिझल्ट आलेला आहे.
हां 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 हां. लय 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 हां लय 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 भारी रिझल्ट आहे.
बाकी तुम्हाला अजून काय वाटतं, तुम्हाला काळोखी वगैरे कशी वाटते त्याची?
एकदम एकदम म्हणजे असा हे आहे की रिझल्ट लय आहे.
बरं बरं
ह्या 15 दिवसात असा काय चमत्कार झाला की असं काय बघायला नव्हतंच बागेत, म्हणजे असं नव्हतंच बघायला.
बरं बरं बरं, म्हणजे तुमच्याकडून पाणी बागेला पाणी तुमच्याकडून कमी पडलं होतं, बरोबर?
हो हो हो, जरा कमी पडलं पाणी, सगळी कळी एक बी कळी नव्हती अशी बघायला की इथं कळी आहे तिथं कळी आहे.
हां, बरोबर, येस.
जेव्हापासून हे वापरलं तेव्हापासून ही कळी बघा सगळी निघून निघली.
म्हणजे तुम्ही हे बघू शकता त्यांना फुलकळीसाठी जो भार त्यांनी, म्हणजे त्यांना वाटलं होतं की आता हा नंतर इतर करावा आणि परत बाग धरावी, बरोबर ना?
हां हां, बरोबर आहे बरोबर आहे. मी सोडून दिलं होतं साहेब सगळं.
हां, तर हे तुम्ही सोडून दिलं त्या विषय आणि ओके ओके,
हा, मी सोडून दिला होता सगळा विषय, हा सोडून दिला होता. पण हा हे भेटलं आणि त्यानंतर असा काय चमत्कार झाला की असं बघायला कुठं नाहीच की कळी नाही तिथं.
हां हां, बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही आपले डेबॉस ॲग्रोचं जे काय खत आहे, कृषी ऊर्जा असू द्या किंवा प्लांटो मिल असू द्या, ग्रोशील असू द्या किंवा आपलं ग्रोमॅक्स असू द्या, ह्याचा जे काय रिझल्ट आहे हा चांगला आहे आणि तुम्ही हे सगळं वापरून समाधानी आहात का?
हां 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 हां. हो, एकदम समाधान, अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आहे.
समाधानी आहेत ना? ओके ओके. मग तुम्ही आता इतकं इतर जे डाळिंब शेतकरी आहेत, बागायतदार आहेत, त्यांना तुम्ही काय सांगू शकाल, त्यांनी वापरावं का नाही वापरावं?
हां हां हां. आता माझं एवढं आत्ताच चालू जमत आहे की ही आत्ता मी वापरले म्हणून मला रिझल्ट भेटला, मग ह्यांनी बी ती वापरून बघावं, त्यांना बी रिझल्ट भेटेल.
ओके ओके, येस येस,
नाही असं नाही, कारण की ह्याचा रिझल्ट इतका आहे की आधी काहीच नव्हतं बघाय, पण आत्ता भरपूर रिझल्ट आहे.
बरोबर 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 बरोबर, भरपूर रिझल्ट आहे,
मी बाकीच्यांना बी हेच सांगेन की तुम्ही हेच वापरा, हां हेच खत वापरा.
वापरा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर एकदा सांगा.
माझं नाव सोमनाथ माने, मुक्काम पोस्ट कारुंडे.
ओके, तुमचा नंबर?
माझा नंबर 7066248524.
24. ओके. डेबॉस ॲग्रो कंपनीला तुम्ही छानपैकी तुमचे जे काय बागेला रिझल्ट आला आहे ह्याची जी काही मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
हां. ठीक आहे.